ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
राज्य शासनाने निश्चित केलेल्या पूर नियंत्रण रेषेच्या विरोधात बदलापुरातील शेतकरी आणि स्थानिक रहिवासी आक्रमक झालेत. या निर्णयाविरोधात पूरबाधित शेतकरी संघर्ष समितीने बदलापूर पालिकेसमोर साखळी उपोषण सुरू केलंय. आजपासून न्याय मिळेपर्यंत हे उपोषण सुरू राहणार आहे. बदलापूर परिसरातील पाचशे अठ्ठ्याण्णव एकर निवासी क्षेत्र तसेच तीन हजार गृहसंकुलामधील लाखो सदनिकाधारक या निर्णयामुळे बाधित होत आहेत. त्यामुळे संतप्त झालेले शेतकरी आणि स्थानिक नागरिकांनी उपोषण सुरू केलंय. तसेच लवकरात लवकर याबाबत योग्य निर्णय न घेतल्यास येणाऱ्या लोकसभा निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याचा इशाराही पूररेषाबाधित शेतकरी संघर्ष समितीने दिलाय.
आता हे आपण साखळी उपोषण सुरू केले. दररोज वेगळं गाव उपोषणाला इथे बसेल. उपोषणाची संख्या मर्यादित असेल, परंतु त्याला पाठिंबा द्यायला सर्व ग्रामस्थ येतील. हे साखळी उपोषण एक मर्यादेपर्यंत सुरू राहील. जर तोपर्यंत शासनाने दखल घेतली नाही तर निवडणुकीवर बहिष्कार आम्ही टाकू. त्या अगोदर जर काही फैसला झाला, काही मार्ग निघाला तर ठीक राहील. त्या उपरही जर का लक्ष नाही दिलं तर त्या पुढे येणाऱ्या सर्व निवडणुकांवर बहिष्कार टाकू. हा शंभर टक्के राहील. याचं कारण जेव्हा माझं स्वतःचं माझ्या आईवडिलांनी राखून ठेवलेल्या लाखो किती कोटींच्या मालमत्ता जेव्हा मातीमोल होतात, त्या मला पक्षापेक्षा आणि त्या माझ्या नेत्यापेक्षा माझं कुटुंब, माझा परिवार, माझं स्वतःचं, माझ्या पुढच्या पिढ्यांचं हित आहे ते महत्त्वाचं ठरतं. आणि आता इथे जे बसलेले आहेत ते स्वतः सर्वच्या सर्व बाधित आहेत. या सर्वांच्या काही कोटींच्या प्रॉपर्ट्या या लाल आणि निळ्या रेषेमुळे बाधित झाल्या आहेत. त्यामुळे साहजिक आहे की पक्ष आणि ते नेते जे आज इथे ना उद्या तिथे आहेत, त्यांच्यापेक्षा आम्हाला आमचं घर प्यारं आहे. आणि म्हणून सर्वजण आम्ही एक दिलाने एक मनाने या लढ्यात कायम टिकून राहू.
आकाश सहाने, स्वानंद मीडिया, बदलापूर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.